Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
हॅलो.
हॅलो.
हा प्रकाश, बच्चू कडू यांचं माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांच्या निवासस्थानी जे आंदोलन आहे त्या आंदोलन संदर्भात तू काय सांगशील?
हो, नक्कीच. खरं तर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात असं सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्यांचा सातबारा कोरा करू असं देखील सांगण्यात आलं होतं. त्याचनंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्या, कुठेतरी चुकीचं वक्तव्य केल्याने प्रहार संघटनेचे बच्चू कडू हे आता आक्रमक आपल्याला यांचं आंदोलन दिसून येत आहे. आज नाशिकमध्ये खरं तर ते मुंबई नाका महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांनीही अनोखी आंदोलनाची सुरुवात केली. मुंबई नाका तर थेट मायको सर्कल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या या निवासस्थानी त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. ते हातात मशाल घेऊन ते या आंदोलनामध्ये जेवढे प्रहार संघटनेचे पदाधिकारी असेल, शेतकरी असेल, हे देखील सहभागी झाले. या ठिकाणी आपण बघू शकतो सगळीकडे भगवा झेंडा घेऊन आणि जे फलक आहे त्या फलकमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, 6,000 दिव्यांगांना मानधन मिळावा अशा देखील त्यांच्या प्रमुख मागण्या या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात या आक्रोश आणि मोठ्या प्रश्न जो बंधू मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, दिव्यांगांना 6,000 मानधन मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव अशा देखील प्रमुख मागणी या ठिकाणी होत असताना दिसून येत आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश आपल्याला या ठिकाणी दिसून येतो.
हा प्रकाश, आणि बच्चू कडू यांच्या प्रमुख मागण्या काय काय आहेत? हॅलो.
पहिली मागणी जी आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांगांना 6,000 मानधन हे मिळालं पाहिजे अशी त्यांची प्रमुख मागणी.
आता आंदोलनाच्या ठिकाणी सविस्तर
हो, आंदोलनाच्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि शेतकऱ्यांमध्ये मोठा आक्रोश देखील आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय.
ओके, ठीक आहे प्रकाश, चालेल. ओके.